पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार खोंड आहेत. मालक कोणाचा खोंड आहे?
आपला
वय काय याचं?
सहा महिन्याचा.
सहा महिन्याचं आहे.
हां,
कुठल्या वळूचं खोंड आहे?
ते आपला शेतकरी आहे, आपला शेतकऱ्याचा होता.
कुठला तरी कुठल्या गावचा? बरं, आपलं नाव पत्ता?
कुठं गोनेवाडी, गोनेवाडी समाधान मेटकरी, गोनेवाडी गोनेवाडी
समाधान मेटकरी, गाव गोनीवाडी, तालुका सांगोला, मंगळवेढा.
नाही, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे सांगा.
आहे चौऱ्याऐंशी शेहेचाळीस सत्तेचाळीस एकसष्ट बत्तीस.
हां, किती किंमत सांगताय वासर?
त्याची पस्तीस सांगतो.
पस्तीस सांगताय. किती वय आहे आता?
सहा महिन्याचा.
सहा महिन्याचं आहे. ओके. पाहू शकता ज्यांना कोणाला खोंड घ्यायचा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचं सहा महिन्याचं खोंड आहे. पाहू शकता अशा प्रकारची दावण आहे. गुंजले. मालक नमस्कार. किती वय आहे खोंडाचं?
आठ महिने.
आठ महिने. काय किंमत सांगताय?
ते पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. आणि तो पलीकडचा?
तुझे पस्तीस.
तो पण पस्तीस. त्याचं वय काय?
ते आहे आठ महिन्याचं.
आणि तो पलीकडचा
गडीला सहा महिने झाला.
सहा महिन्याचा आहे. त्याची किंमत काय? हां, तीस हजार रुपये. पाहू शकता सहा महिन्याचा खोंड आहे म्हणतायत मालक. याची तीस हजार रुपये किंमत सांगतायत. याची पस्तीस हजार रुपये. हो काही गरम रक्ताचा आहे. पाच मिनिट दम काढा ना. पाहू शकता पळवायच्या मापात आहे. प्रत्येक रविवारी बाजारात दावण असते. फोन केला तरी नम वासरं भेटतील.
होय होय.
पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांग.
सत्याऐंशी सदुसष्ट पंचवीस सव्वीस तेवीस.
पाहू शकता आदत खोंड कमी वयाचे यांच्याकडे भेटतात. पाहू शकता दर रविवार दावण असते इथं. पाहू शकता चांगला सुंदर देखणा खोंड आहे वळूच्या मापात. मला कुठल्या वळूची पैदास आहे? कुठल्या वळूची पैदास आहे? पाहू शकता कोसा क्युरी क्यू देखना एकदम रूपवान खोंड आहे. खूप देखणं आहे. कालवडीपेक्षा चेहरा खूप सुंदर देखणा आहे. पाहू शकता कालवडीपेक्षा खूप चेहरा सुंदर आहे देखणा. नागपुडी पाहू शकता खूप सुंदर. मला कुठल्या लाईनचा खोंड आहे? कुठल्या वळूची पैदास आहे?
त्या मालकाचे लय मालकापाशी गेला बैल, त्यामुळे काय सांगता येणार.
पण कुठला तरी
मेजर काय मध्ये मेला का तो नंदेश्वरच्या मेजरच्या
कोणते मेजर? बापू दडस कुल्लाळवाडी.
हा बापू दरस कोळावाडीचा त्यांच्या बैलाची पैदास आहे.
हां, ती तिकोंडी राजा लाईनचा आहे, आतनीवाल्याकडून घेतला.
आतनीवाल्याकडून घेतलाय आपण आपण आतनीवाल्याकडून घेतला.
वय काय याचं आता?
आता आठ महिने झाले.
आठ महिने. काय किंमत सांगताय?
किंमत आता सध्या तर काही <clears throat> विचार नाही, बघू तसं कोण चांगलं प- आलं तर देऊन टाक.
आपलं नाव पत्ता सांगा.
दिनेश प्रकाश साळुंके, राहणार अकोला वासू, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हं. हं. Mobile number.
बहात्तर एकोणपन्नास अठरा छप्पन अकरा.
हं. ओके, धन्यवाद. पाहू शकता वळू क्षेत्रासाठी खूप चांगला वळू आहे. एकदम सुंदर आखीव रेखीव देखणं वासरू आहे. कालवडीपेक्षा म्हणजे सुंदर देखणं आहे, जातीवंत वंशावळीतून आहे. पाहू शकता गाय पहिलं रे का दुसऱ्या त्याला गाब आहे.
दुसरा आहे.
वळू भरला का इंजेक्शन?
नाही, ओळू आहे.
वळू भरला. कुठला?
तिथं लक्ष्मण कोळेकर म्हणून,
लक्ष्मण कोळेकर, गाव लोहगाव.
लोहगाव.
काय किंमत सांगताय?
किंमत काय सांगून करायचं, मागतच नाही दिन कोण, गिरायकच नाही.
तरी किती किंमत सांगताय?
काय सांगून तर काय करायचं.
बरं, आपलं नाव पत्ता तरी सांगा.
विजय चव्हाण.
विजय चव्हाण, लोहगाव, तालुका तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, लोहगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर सव्वीस पंच्याण्णव सत्तावन्न.
त्र्याण्णव सत्तर सव्वीस पंच्याण्णव सत्तावन्न पंच्याण्णव सत्तावन्न.
दूध किती देते वासरू पिऊन?
लिटरभर देते. हा, अजून पंधरा दिवस टाइम आहे.
लिटरभर. पंधरा दिवस वेळ आहे. कासात हात घालून देते?
हा, कसं हात घाल देते.
घाला बरं. ही कुठल्या वळूची पैदास म्हणायची गाय?
या दुसऱ्याकडनं आम्हाला दिलेली आहे दुसऱ्याने. हो, माणसं
पाहू शकता
बाकी काय अडचण नाही, माणसामुळे तशी करायला लागली ती.
पाहू शकता त्या भागात जे मडसनाळ काम्याचा मुलगा आहे संख पाटील यांच्याकडे दोन आहेत आणि त्या भागामध्ये भरपूर वळू आहेत.
लय गांड आहे.
खूप सुंदर जातीवंत वंशावळीतून कालवड आहे, पाहू शकता. पैदास करणाऱ्यासाठी गरम रक्ताची पैदास ज्यांना करायची रेस क्षेत्रासाठी पाहू शकता. अशा प्रकारच्या सुंदर गाई कवचित येत असते त्या जेवढ्या आटोपशीर आटरूनशीर रेस्टीच्या चपळच्या लाग. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत. सुंदर काजळी खिल्लार पण खोंड आलेले आहेत, पाहू शकता. पाहू शकता चित्राकोसा खिल खोंड आहे.
कुणाचा आहे मालक खोंड? दोन खोंड आहेत, काजळी खिल्लार एक आणि चित्रा कोसा. किती वय आहे कोशा खोंडाचं?
ते बोलला बोलला हा
काय वय आहे? काय वय आहे?
सात महिन्याचं सात महिने.
सात महिने. काय किंमत म्हणताय?
ए, त्याला बोलू की बिर्या.
पंचावन्न हजार किंमत आहे.
हां, पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
कुठल्या वळूची पैदास आहे?
चिकोंडी तिकोंडी राजे राजा पाहिजे.
तिकोंडी राजा. पण ह्याचा वडील कुठला,
हा इकडे
वडील त्याच खानदानातलं हे आहे.
तिकोंडी तिकोंडी राजा.
कोणत्या गावचा? बरं, आपलं नाव पत्ता सांगा मालकाचा.
पंचावन्न हजार.
हां, नाव पत्ता सांगा मालक.
नाव पप्पू मेटकरी गिरडी.
पप्पू मेटकरी, घेरडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा, तालुका सांगोला.
मोबाईल नंबर?
नव्वद एकवीस त्रेपन्न दहा एक्क्याण्णव.
हां, ह्याची काय सांगताय?
हे नाही आपला, हे आपला आहे बघ.
ह्याचं वय काय?
ह्याचं एक वर्ष झाले.
एक वर्ष. काय किंमत सांगताय?
हे जे पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे खोंड आहेत.
युट्यूबला टाका.
वासरू चांगला आहे, चप्पल चालक आणि सतेज आहे, एकदम हुशार आहे. पाहू शकता, एकदम चपळ चालक, गरम रक्तात आहे चित्रा कोसा. ह्याच्यात शिदापूर लाईन आहे. ह्यांनी तिकोंडी लाईन किती जरी म्हटलं तरी पण ही सिदापूर लाईनमध्ये येते. ह्याची नजर, डोळे, नागपुडी, ह्याचे कानाची ठेवण सगळे तिकोंडी रा तांडूरच्या राजासारखे आहे. पाहू शकता
त्याला सांग जा.
पाहू शकता वय कमी आहे, कवळी कालवड आहे, जातीवंत सुंदर वंशावळीतून मोठ्या मापाचे आहे. चेहरेपट्टील खूप सुंदर आणि शिंगाला मध्ये पिंड आहे. पाहू शकता, एकदम जुनी वंशावळ. कपाळ रुंद आहे, शिंगाला बारीक आहे. मला वय काय आहे हिचं?
दीड वर्षाचा.
दीड वर्ष. कुठल्या वळूची पैदास म्हणायचं आहे?
हे आपलं <clears throat> हे मेंढीगिरी सागरच्या बैलाचा.
मेंढेगिरी सागर बिरादार यांचा कुठल्या बैलाची?
बुलोटचा.
बुलटची. बुलटची पैदास आहे, म्हणजे तिकोंडी राजा लाईनच.
हां,
काय किंमत म्हणताय?
त्याला <clears throat> पस्तीस हजार रुपये सांगतोय.
पस्तीस हजार सांगताय.
होय, नाही अजून लावले.
लावली का? हिची गाय आई दूध देत होती का?
होय, तीन लिटर दूध देते.
किती? सकाळ संध्याकाळ दीड दीड.
होय.
आपलं नाव पत्ता सांगा.
महादेव मारुती भजंत्री.
हां
आपलं गाव जत राहणार, आपलं आचंगणी रोडला.
हां अतनी रोडला जत,
आच आचकनळी रोडला. आचकनळी रोड म्हणजे हा इथनं सांगोला, हां आता सांगोला रोडला येतोय ना, त्या रस्त्यालाच आहे आपण जतमध्ये राहायला.
आतगनळी रोड. हां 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 मोबाईल नंबर सांगा.
हां, seven three four eight nine seven two eight nine five.
हां, कितीपर्यंत मागितली?
मागितलं म्हणजे न्यू वेसपर्यंत.
वीसपर्यंत. पाहू शकता, सागर बिराजदार यांच्याकडे नामांकित वळू मालक आहेत आणि खूप जातीवंत वंशावळीतून वळू आहेत आणि खूप सुंदर आखीव रेखीव देखणी मोठ्या मापाची कालवड आहे. पातळ एकदम कातन, शिंगाला बारीक, एकदम चेहरेपट्टीला देखणे, कपाळ एकदम सुंदर आहे. पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता बाजार एवढा भरलाय, जनावर बांधाय जागा नाही. बरेचसे खोंड मालक आणि गाय मालक मुलाखत पण देणार, कारण की वैतागलेत, म्हणतात सकाळपासून बसलोय, कोणी विचारणा गिराईक नाही. चडचण व्यापारी वर्गाने घेतलेल्या गायी पाहू शकता. पाहू शकता दिवाळीमुळे भरपूर गायी आल्यात, त्याच्यामुळे कर्नाटक व्यापारी वर्गांना भरपूर गायी मिळालेल्या आहेत. आणि बऱ्याचशा गायी अशा आहेत की त्या गायी मालकांना कोणी विचारणं पण की गाय दे केवढ्याला द्यायची म्हणून. पाहू शकता बऱ्याचशा वंश चांगल्या दुधाच्या वंशावळीतून गायी आहेत. पाहू शकता भरपूर गायी आलेल्या आहेत आज. पाहू शकता गाई कोसा खिल्लारमधून आहे. मालक कोणाची गाय आहे? किती वेताला गाभ आहे मालक?
ते चौथी आता
चौथव्यात. काय वळू भरला काय इंजेक्शन केलं?
वळय
कुठला वळू भरला?
जेवणाचा
देवनाळ. कोणाचा?
दुधाळ.
दुधाळ. कोणता भरला?
काय
देवनाळ दुधाळ यांचा कोणता वळू भरला? दोन आहेत ना त्यांच्याकडे.
नाही, हां बुलट बुलट
बुलट. किती महिन्याची गाभ आहे आता?
हे आता अजून एक वीस बा वीस पंचवीस दिवस बाकी आहे बा.
पंचवीस दिवस. वासरू पिऊन दूध किती देते?
तीन लिटर.
तीन लिटर. काय किंमत सांगितली?
पन्नास हजार.
पन्नास हजार. आपलं नाव पत्ता सांगा.
नाव देवेंद्र कृष्णा दुधाळ,
हं. गाव,
गाव देवनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
तालुका जत. Mobile number?
Mobile number शहात्तर वीस
हां.
चौऱ्याहत्तर झिरो दोन सत्याहत्तर.
कासत हात घालून देते?
देते.
घाला बरं. पाहू शकता ज्यांना कोणाला अशी जातीवंत वंशावळीतून चांगली खडकाळ महाराणातली पूर्ण कोसा खिल्लारमधली म्हणजे जत आटपाडी लाईन पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता चांगली घट्ट शरीराची चांगल्या वंशावळीतून गाय आहे आणि सुंदर आखीव रेखीव देखणी आहे.
धन्यवाद मालक. असा बाजार बघितल्यानंतर एकच लक्षात येतं की कुठला पण वळू भरून काय उपयोग नाही. तुम्ही जर जातीवंत वंशावळीचा चांगला वळू भरला, दोन रुपये जातील, परंतु चांगलीच वंशावळीची पैदास होणार आणि त्या वळूच्या नावावर तुमचं वासरू कालवड असो खोंड असो खपलं जाणार आणि त्याला किंमत येणार. मला काय
साडेतीन म्हणलं तुम्हाला, त्यातनं शंभर मग आमच्याकडून म्हणलाय.
पाहू शकता साडेतीन हजाराला कालवड, त्यात म्हणजे साडेतीनमध्ये बी शंभर कमी, तीन हजार चारशेला कालवड दिली. प्युअर काजळी खिल्लार. कुठल्या गावाला गेली? कुठल्या गाव? जुनोने. पाहू शकता प्युअर काजळी खिल्लार आहे. खाण्यापिण्याला थोडी मरलेले आहे, त्याच्यामुळं थोडं शरीरातनं ताण नाही, परंतु खाण्यापिण्याला जर जपली तर खूप सुंदर आखीव रेखीव देखणी जातीवंत कालवड आहे. चांगली प्युअर काजळी खिल्लार आहे. पाहू शकता चांगली जुन्यातली खिल्लार आहे. मामा गाब आहे का ही? गाब आहे? किती वेळाला गाब आहे?
ते ते आता पाचवा आहे आता.
पाचव्या येताला. वळू भरला की इंजेक्शन केले?
नाही, ये येशील नाही, ये खोंडाला दाखवला.
कुठला?
तिथं देगावला, देगावला,
देगावला. कोणाचा?
देगाव, देगाव तालुका आमचं सोला.
किती महिन्याची गाब आहे आता?
आता सहावा लागतंय.
सहा सहा महिन्याची गाब आहे. दूध किती देते वासरू पिऊन?
पाच रुपये दोन अडीच लिटर देते की.
दोन अडीच लिटर. काय किंमत सांगताय?
त्याचं किंमत आहे की चाळीस हजार
चाळीस हजार. नाव पत्ता देत सांगता?
देते की.
सांगा.
रोहिदास जाधव, राहणार देगाव, तालुका उत्तर सोलापूर.
हां, Mobile number?
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो सात झिरो नऊ अठ्ठेचाळीस.
ओके, धन्यवाद. पाहू शकता शेतकरी आहेत आणि सोलापूरची एकदम खट्ट उन्हातली आणि चांगल्या वंशावळीतली आहे सोलापूरची, दक्षिण सोलापूर भागातली. फकाट शिंग असली तरी परंतु तिकोंडी राजाची आई जी होती तिचं एक शिंग असंच आहे. आणि हिवरगाव सोन्या त्याचं पण एक शिंग असंच आहे. त्याच्यामुळं कसं आहे, हिच्या शिंगावर जाऊन नका वंशावळ चांगली पैदास होती, चांगला वळ भरला तर. पाहू शकता गाय सुंदर देखणी जाती होत आहे. मला कोणाची गाय आहे? गाब आहे तिसऱ्यांदा. वळू भरला, इंजेक्शन केलंय? कुठला वळू भरलाय?
काय
पिलीवचा कोणाचा?
का त्यांना मग करायचे शरडाला तुम्ही
आपलं नाव पत्ता सांगा.
महेंद्र करांडे सांगा की.
महेंद्र,
करांडे.
गाव पिलिव.
पिडिओ.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो झिरो अडुसष्ट
अठ्ठ्याऐंशी झिरो अडुसष्ट झिरो अडुसष्ट चौसष्ट आठशे चार.
चौसष्ट आठशे चार. किती किंमत सांगितली?
तीस हजार.
किती महिन्याची गाभ आहे आता?
अहो, आता झालं अठरा तारखेला नऊ महिने संपले ते.
म्हणजे जवळ आली आहे. दूध किती देते वासरू पिऊन?
दूध देईल दीड दोन.
तुम्ही काढले
काढले पण सांभाळण्या वाचतंय आपल्या दुधाला.
म्हणजे लिटर लिटर काढले.
हा, दीड दोन काढले, तीन पोरं जगवले तिनं दुधावर.
चालते. पाहू शकता शांत गाय आहे, कासलं पण चांगले आणि चांगली शांत आणि घरातल्या कोणी बी धार काढावी किंवा सांभाळावी अशी गाय आहे. पाहू शकता आटोपशीर शरीरयष्टी आहे, चांगले शरीरयष्टी देखणे, जेवढा चांगला वळू भरेल तेवढी चांगली पैदास देणार. पाहू शकता अशा प्रकारच्या गाय शकता. आता ह्या गायींना कोण घेते हे सांगायची गरज नाही, कारण जनावरांच्या आसपास पाळीव गिराईक तर काय फिरकणं झालंय. पाहू शकता काजळी खिल्लार आहे, चांगली वंशावळीतून. पाहू शकता ही गाय जशी आहे तशी तिकोंडी राजाची आई सेम आहे. तिचं एक सिंग असंच वाकडं आहे आणि एक सिंग बरोबर सरळ आहे. सेम तिकोंडी राजाची जी मेन तिकोंडी राजा होऊन गेला त्याची आई गुरबसू तेली यांच्याकडे आहे. पाहू शकता. आणि ही गाय चांगल्या दुधाच्या वंशावळीतून पाहू शकता घेतलेले. ह्या गायी नाही म्हटलं तर सातारा भागातूनच आलेले आहेत. सकाळी आपल्या पुढंच यांचा छोटा हत्ती होता. पाहू शकता पाहू शकता पाहू शकता चडचण व्यापारी वर्गाने, कर्नाटक व्यापारी वर्गाने घेतलेले आहेत अशा प्रकारच्या गायी. भरपूर गायी आलत्या ह्या बाजारामध्ये आज. ते पण चांगली दुधाची वंशावळीची आणि जातीवंत गाय असेल तेच घेत आहेत, इतर गायींना ते पण विचारत नाहीत. पाहू शकता त्यांनी चांगल्या दुधाच्या वंशावळीतून निवडून गायी घेतलेल्या आहेत आणि शांत दूध देणाऱ्या पाहू शकता कास्यांची कसे सडाच्या मध्ये अंतर आहे, दूध देणाऱ्या गायीच घेतलेले आहेत त्यांनी आणि चांगल्या वंशावळीतून घेतलेले आहेत. पाहू शकता. कुठून आला?
आम्ही चडचण.
चडचण. नाव?
सुनील अमशित कोळी.
गाव
चडचण, तालुका एंडी, जिल्हा बिजापूर.
आपल्याकडं दुधाचे खिल्लार गाय भेटतात.
हा, दुधाचा खिलार.
आपलं मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे सत्तर चाळीस चाळीस चोवीस एकोणचाळीस.
पाहू शकता यांच्या मोठ्या दावण चडचण यात्रेमध्ये, होर्टी विजापूर यात्रेमध्ये ह्यांच्या मोठ्या दावणी असतात आणि पाच पाच दहा दहा गायी ह्यांच्या दावणीला असतात. ज्यांना कोणाला दुधाची खिल्लार गाय पाहिजे असेल त्यांनी मालकांशी अवश्य संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता जुन्या वंशावळीतून आणि जुन्यातल्या गायी आलेल्या आहेत आज, परंतु गिराईक नाही आहे. ही गाय मागच्या रविवारी पण इथंच होती, ह्या रविवारी पाहू शकता ह्या गायींना काही गिराईक लागत नाही. व्यापारी वर्गाच्या गायी आहेत, कारण किंमत जास्त असल्यामुळे तशा प्रकारचं गिराईक भेटत नसल्यामुळे गायी इथंच आहेत बांधून. पाहू शकता. सत्तेचाळीसला घेतली का?
हां, दुसरी येत आहे.
किती वेताला गाभ आहे आता? दुसऱ्या येताचे. काय वळू भरलाय का इंजेक्शन केलंय?
वळू
कुठला वळू भरला म्हणजे?
पंढरपूरचं.
पंढरपूरचा.
हां, महेंद्र महेंद्र ही प- धोंडवाडीतनं आलेली आहे.
आपलं नाव पत्ता, कुठं चालवली, कुठल्या गावाला घेतली? धोंडेवाडीत आणली.
आणली.
मग आता कुठं निघाली?
आता ही कर्नाटकमध्ये गेली.
दिली कर्नाटक,
कुठं आणली?
कर्नाटकला गेली पण धोंडवाडीत नेली.
म्हणजे चडचण व्यापारी वर्गाला दिली.
हां, वर्गाला.
पाहू शकता मागील रविवारी पण ही बाजारात इथंच होती. पाहू शकता शांत गाय आहे, कपाळ रुंद आहे आणि चेहरेपट्टी आणि शिंगाची ठेवण जुन्यात नाही. मला गाब आहे का?
लाभ आहे आठ महिने.
आठ महिन्याची. काय वळू भरला का इंजेक्शन केलं?
वळू भरलंय, वळू वळू भरलं खडूसचा बंदवाडी.
कुठला वळू भरला? खुडूसचा. कोणाचा?
काळे काळे.
काळेंचा.
हा बघ.
पाहू शकता
हा
विकास मटकरी यांच्या लाईनचा जो वळू आहे काळेंकड, शत्रुघ्न काळे, आपण मुलाखत पण त्यांची घेतलेली आहे. त्यांचा वळू भरलेला आहे आणि चांगला जातीवंत वंशावळीतून आता जो चॅम्पियन झाला वळू, त्या वंशावळीतून वळू आहे त्यांच्याकडे. मालक आपलं नाव पत्ता सांगा.
नाव मा माळशिरस.
नाव
नाव यल्लाप्पा वाघमोडे,
माळशिरस.
माळशिरस.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर आपण आता ग- इथे थोडा एक गुरांनी किंमत सांगतो चाळीस होतील की.
किंमत काय सांगताय? चाळीस. कमी जास्त होतील? ओके. पाहू शकता.
मोबाईल नंबर घे की, डिस्प्ले टाकतो की परत आज संध्याकाळी.
हां, नव्याण्णव बावीस
झिरो नऊ चव्वेचाळीस अडतीस.
झिरो नऊ चव्वेचाळीस अडतीस. ओके ओके.
त्याला मला डिस्प्ले टाक गोटाळा.
पाहू शकता सुंदर लांबलचक वंशावळीतून गाय आहे सुंदर.
बघा.
काका आवले पग मग.
धन्यवाद मालक. संपूर्ण बाजारचा व्हिडिओ कव्हर केलेला आहे आपण. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता आज एवढं मोठं गडहिंग्लज जर कृषी खिल्लार प्रदर्शन असताना सुद्धा आपण खास बाजारचा व्हिडिओ बनवायसाठी इथे आलो आहे, कारण की बाजारचा व्हिडिओ बनवणारे सर्व आज खिल्लार कृषी प्रदर्शन जे आहे गडहिंग्लज तिकडे गेले असणार आहेत. व्हिडिओ शेवटी एवढंच सांगेन की इंजेक्शन भरण्याच्या भानगडीत पडू नका, दोन पैसे जातील पण चांगला वळू भरा, चांगल्या वंशावळीची पैदास करा, जेणेकरून वळूच्या नावावर तुमची कालवड खोंड खप चांगल्या किमतीने जाऊ शकते. नाहीतर अशा प्रकारे तुम्ही येऊन बाजारात जनावर बांधणार, त्याला कुणीही विचारणार नाही, कारण की तुम्ही बाजारात येताना कमीत कमी हजार, दीड हजार, दोन हजार रुपये भाडं देऊन येत असताय आणि पुन्हा तेच जनावर जर नाही विकलं तर माघारी न्यायचं घरी म्हणजे पुन्हा खिशातले दीड दोन हजार रुपये द्यावे लागतात. त्याच्यासाठी होता होईल एवढं प्रयत्न करा आणि चांगल्या जातीवंत वंशावळीचे वळू भरा. व्हिडिओ आवडला तर ला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.